बाळासाहेब ठाकरे यांचा थांबा, यांना एक काढून घेऊ द्या, मग आपण त्यांच्या काढू. थांबा.
चला शाखा.
हा, इकडे या. हा, इकडे घ्या, वापस या. मान्य श्री बाळासाहेब ठाकरे यांचा
अमर रहे, अमर रहे,
बाळासाहेब अमर रहे,
अमर रहे, अमर रहे,
बाळासाहेब अमर रहे. जय भवानी,
जय शिवाजी. एक एक
छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी, अमर रहे, अमर रहे,
जय शिवाजी. बाळासाहेब अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
बाळासाहेब अमर रहे.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा
महाराज की जय भवानी.
जय शिवाजी.
सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा.
हिंदू हृदय सम्राट माननीय शिवसेना प्रमुख यांच्या जयंतीनिमित्त गेल्या अनेक वर्षापासून शिवसेना शाखा वार्ड क्रमांक बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, आविष्कार कॉलनी, संभाजी कॉलनी, गुलमोहर कॉलनी या शाखेच्या वतीनं गेल्या अनेक वर्षापासून बाळासाहेबांच्या वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण यांच्या या धोरणावरती आमच्या शाखेच्या वतीनं अनेक सामाजिक उपक्रम आम्ही सातत्याने या वार्डामध्ये राबवत असतो. त्याच अनुषंगाने आज आमच्या आराध्य दैवतांचा जन्मदिवस, या जन्मदिवसानिमित्त अभिवादनाच्या कार्यक्रमासाठी आमच्या या शहराचे शिवसेना नेते शिव चंद्रकांतजी खैरे साहेब, महानगर प्रमुख राजूजी वैद्य आणि शहरातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. सर्वांच्या वतीनं अभिवादनाचा कार्यक्रम टाकला. सव्वीस तारखेला भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे. या रक्तदानामध्ये आपल्या माध्यमातून सर्व रक्तदात्यांना मी जाहीर आव्हान करतो की आपण सर्वांनी रक्तदान करून बाळासाहेबांचे जे विचार आहेत ते प्रत्येकांच्या घरापर्यंत पोहोचले पाहिजे. सामाजिक दृष्टिकोन सर्वांच्या घरापर्यंत पोहोचला पाहिजे. या दृष्टिकोनामधून आम्ही सर्व शिवसैनिक या ठिकाणी काम करत असतो आणि आज बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त सर्व शिवसैनिकांना, सर्व नागरिकांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि जय महाराष्ट्र.
ते रक्तदान शिबिर आयोजित केलं, त्याच्यात काही संकल्प केला का, किती रक्तदान होईल वगैरे?
गेल्या एकवीस वर्षापासून आम्ही सातत्यानं रक्तदान शिबिराचं या ठिकाणी आयोजन करतो. यावर्षी एकविसावे वर्ष आहे. तर यावर्षी आम्ही आतापर्यंतच्या ज्या डोनरनी रक्तदान केलेलं आहे त्या प्रत्येक डोनरचा एक यथोचित सन्मानचिन्ह आणि मानचिन्ह देऊन सन्मान करण्याचा आम्ही शाखेच्या वतीनं ठरवलेलं आहे. आणि त्या शिबिराच्या अंतर्गत विविध आरोग्यविषयक ज्या काही समस्या असतील, मोफत आरोग्य शिबिरही आयोजन करण्याचं काम आमच्या शाखेच्या वतीनं त्या दिवशी होणार आहे. त्यामुळे आम्ही सातत्यानं सामाजिक सेवा करण्याचं काम बाळासाहेबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी करतो.
त्या शिबिराला उद्घाटन वगैरे को- कोणाच्या?
या शिबिराला उद्घाटक म्हणून शिवसेना नेते चंद्रकांतजी खैरे, महानगर प्रमुख राजूजी वैद्य, विधानसभा संघटक दिग्विजय शेरखाने आणि परिसरातील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित असतात.
या निमित्ताने श- सिडकोवासियांना काय आवाहन करणार?
या निमित्ताने शिववासियांना सर्वांना एक नम्र विनम्र आव्हान करतो की आपण रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि याच्यासाठी आपण सर्वांनी स्वयंस्फूर्तीने या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग नोंदवून आपण रक्तदान करून एखाद्या रो रोगीचा जीव वाचवावा एवढंच मी त्यांना सर्वांना विनंती करतो.
आपलं नाव?
मी वीरभद्र गादगे, शिवसेना नगरसेवक, एन सिक्स सिडको, संभाजी कॉलनी.
सोपान आबासाहेब बांगर, शिवसेना शाखा वार्ड क्रमांक त्रेसष्ट, शिवसेना विभाग प्रमुख, गट प्रमुख ते शिवसेना विभाग प्रमुख, तसेच भारतीय कामगार सेनेचा सदस्य व <clears throat> कामगार क्षेत्रातील गुणवंत कामगार पुरस्कार दोन हजार सतराचा की तो राज्याचे मुख्यमंत्री असताना माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्यकाळात मला नऊ फेब्रुवारी दोन हजार एकवीसला पुरस्काराने सन्मानित केलं आणि बजाज ऑटोचा सेवानिवृत्त मी दोन हजार एकवीस मार्चला मी सेवानिवृत्त झालो.
इकडे.
म्हणजे एक महिना मला कोविड काळामध्ये महाराष्ट्र शासनाने पुरस्कार केला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो, शासनाचे आभार मानतो. आणि ह्या ठिकाणी सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार ही तळागाळापर्यंत घरोघरो घराघरापर्यंत आम्ही पोहोचवतोय आणि त्यांचे जी शिकवण आहे शाखे शाखेला की जसं सेवा सुरक्षा विकास, आपण राहत असलेल्या ठिकाणी दैनंदिन लाईट असेल, पाणी असेल, कचऱ्याचं नियोजन असेल किंवा इतर शैक्षणिक काही समस्या असतील तर हे आम्ही वार्डाच्या माध्यमातून, शाखेच्या माध्यमातून सन्माननीय नगरसेवक वीरभद्र गादगे असतील, शाखा प्रमुख असतील, यांच्या माध्यमातून आम्ही सोडत आहोत. तसेच गरजावंतालाही शिबिर अटेंड करणार आम्ही सव्वीस जानेवारीला, ज्याचं असेल की गोरगरीब असतील, कुणाचं डोळ्याचं मोतीबिंदू असेल, कुणाचं हार्टचं ऑपरेशन असेल किंवा वेळेला रक्तदान लागलं तर रक्त आमच्या शाखेतून पुरवलं जातं. आणि गेल्या वीस वर्षा पंचवीस वर्षापासून ही परंपरा ही शाखेच्या माध्यमातून चालते.
अ, आता एक वेगळा प्रश्न असा होता का शिवसेनेला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला थोडी गळती लागली त्या क्षेत्रावर.
नाही नाही गळती वगैरे काय नाही. जशी गळती लागली तेवढ्या काही पटीने जास्त शिवसैनिक आपल्याकडे येत आहेत.
अच्छा.
आज आम्ही आता अमरप्रीत हॉटेलला सकाळी बाळासाहेबाला अभिवादन करायला आलो, आम्ही पाचशे लोक हजर होतो तिथं.
अ, पक्ष वाढ पक्ष वाढवण्यासाठी काय
आणि पक्ष वाढवणारे तळागाळातून जेवढेच गळती जातील तेवढ्याच काही पटीने इकडे येत आहेत.
अच्छा, या निमित्ताने शहरवासियांना काय आवाहन करणार?
शहरवाशांना शहर वाशांना कसं असतं, जो त्यांचा गरजेवंत शिवसैनिक असतो, हाकेला धावून येणारा शिवसैनिक असतो, एखाद्या ठिकाणी कोणावर अन्याय होतो, एखाद्या ठिकाणी कोणाचा ऍक्सिडेंट झाला, एखाद्या ठिकाणी कुठं काही प्रॉब्लेम आहे किंवा आर्थिक काही अडचण आहे, अशा ठिकाणी जो शिवसैनिक धावून जातो तो खरा बाळासाहेबाचा शिवसैनिक. त्या माध्यमातून आम्ही आजही काम करतोय, पुढेही काम करत राहणार आहेत. आणि जो शिवसेना नेते चंद्रकांत खैरे साहेब, विरोधी पक्ष नेते अंबादास दादा दानवे, तसेच आमचे महानगर प्रमुख राजीव वैद्य, सन्माननीय नगरसेवक वीरभद्र गादगे, तसेच जे काही आमचे पदाधिकारी यांचे आम्ही नेहमी सानिध्यात आहे आणि जे जे आम्हाला आदेश येतील त्या त्याप्रमाणे आम्ही विकासात कामं करणार आहेत.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.